नमस्कार मंडळी, आज तुमचं स्वागत आहे माझ्या एक नवीन रेसिपीसोबत, जी आहे अगदी गणपती बाप्पाच्या आवडीचे आणि एकदम जिव्हाळ्याचे रेसिपी आणि जी आपली महाराष्ट्रातील पारंपरिक रेसिपी आहे उकडीचे मोदक. आता आपल्याला माहीतच आहे की गणपती बाप्पा सर्वात प्रिय पदार्थ म्हणजे मोदक. आता मोदक कसेही असू द्या, उकडीचे असू दे किंवा तळणीचे असू द्या, एकदम खायला तर मस्तच लागतात. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि अजिबात जास्त वेळ न वाया घालवता तुम्हाला छान अशी रेसिपी दाखवते. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि प्लीज आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि त्याचसोबत एक कमेंट करायला मात्र विसरू नका. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे. इथे मी जवळजवळ दोनशे ग्रॅम, दीडशे ते दोनशे ग्रॅम तुम्ही एक अंदाजा घेऊ शकता खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जो रेडीमेड शॉपमध्ये मिळतो तो घेतलेला आहे. तुम्ही ओला नारळाचा किस करून पण घेऊ शकता, अगदी सोपं आहे, पण मला हाच घ्यायचा होता म्हणून मी रेडीमेडच घेतलेला आहे. आणि त्यामध्ये जवळजवळ शंभर ग्रॅम असं आपल्याला गूळ टाकायचा आहे. म्हणजे जास्त तुम्ही गोड खात असाल तर तुम्ही थोडंसं जास्तही टाकू शकता. गूळ तुम्ही कसाही आबडधोबड असा ठेचून घेतला तरी चालेल किंवा अगदी शांत आणि एकदम छान बनवायचं आहे.
आपल्याला हे सारण जे बनवायचं आहे
त्यामुळे आपल्याला, कारण जर सारणाची चव छान असेल तर आपले मोदक पण खूप सुंदर बनतात. तर मी इथे थोडंसं अर्धी वाटीपेक्षा पण कमी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाली नाही पाणी का घेतलं, कारण आपण जो बाहेरचा जो किस घेतलेला आहे, कोको कोकोनट पावडर जी घेतलेली आहे ती एकदम कडक असते आणि आपल्याला एकदम सॉफ्ट पाहिजे. जे सारण आपलं जे आहे ते सॉफ्टमध्ये आणि चविष्ट पाहिजे, म्हणून थोडंसं पाणी घालून छान असं वाफवून घ्यायचं आहे त्याला आणि एकदम हलवत राहायचे, कारण खोबरं कसं असतं पटकन त्याला जाळ लागला की ते पटकन क करपायला लागतं. आणि मी ते छान मस्त असं किस चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आता एक चमचा मस्त असं गावरान तूप टाकणार आहे आणि थोडंसं थंड पण झालेलं आहे, त्यामुळे मी त्यामध्ये थोडीशी विलायची पावडर पण टाकणार आहे. आता मैत्रिणींनो, तुम्ही यामध्ये थोडंसं आणखी खसखस पण घालू शकता. माझ्याकडं होती पण मी विसरले, म्हटलं चला तुम्हाला तरी सांगायला पाहिजे. खसखस घातल्याने चव इतकी सुंदर लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे आपल्याला उकड बनवायची आहे. उकड एकदम मस्त झाली पाहिजे, पांढरी शुभ्र आणि एकदम कापसासारखी मऊ. त्यासाठी मी तुम्हाला एक नवीन ट्रिक सांगणार आहे जी तुमच्या खूप खूप फायद्याची आहे. जेव्हा पण तुम्ही मोदक बनवणार ना त्यावेळेस ही वापरल्यानंतर तुमचे मोदक इतके पांढरे शुभ्र दिसणार आणि दिसायलाही सुंदर दिसतात, खूप छान कलर येतो त्याला.
आता मी इथे एक वाटी घेतलेलं आहे पाणी. आता हे मेजरमेंट जे आहे उकडीचं ते एकदम परफेक्ट घ्या, नाही तर आपले मोदकाचं आपली जी उकड आहे ती अगदी परफेक्ट झाली पाहिजे. आता मी इथे एक चमचा तूप पण टाकून घेतलेला आहे आणि आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आता मी इथे एक वाटीचे तांदळाचं पीठ घेतलं होतं. आता हे मी रेडीमेड घेतलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही असं लाटणं घ्यायचं आहे आणि एकदम हटून घ्यायचं आहे, नाहीतर ते एकदम जम एकाच ठिकाणी जाऊन बसेल आणि तांदळाचं पीठ आपलं चांगलं बनणार नाही उकड. आणि मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एक चमचा तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालायला विसरू नका. कॉर्नफ्लॉवर घातल्याने चवही छान येते आणि नंतर जे तुमचे मोदक उकडून होतात ना त्यावेळेस पण त्याचा कलर चेंज होत नाही, एकदम पांढरे शुभ्र दिसतात आणि मऊ मऊ होतात. त्यामुळे एक चमचा तरी घालायला विसरू नका. किंवा हे नसेल तर तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ असेल ना तर ते पण एक चमचा घातलं तरी चालतं, खूप छान बनतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे लाटण्याने मी एकदम मस्त मॅश करून घेतलेलं आहे, पूर्ण त्यामध्ये एकजीव झालेला आहे, कारण आपलं पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण एकदम ॲक्युरेट होतं, एकदम परफेक्ट होतं, त्यामुळे आपलं पीठ एकदम मस्त मऊ बनलेलं आहे. आता हे छान असं पाच मिनटं मी झाकून ठेवलं आहे, कारण मस्त वाफळून पण निघालं पाहिजे. गॅस तर मी बंद केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेले आहे. आता मी एक मोठंसं परात घेते, असं मोठंच भांडं घ्यायचं आहे जेणेकरून आपल्याला पीठ एकदम छान असं मळून घेता येईल. आता ते गरमच आहे, मी सगळं काढून घेतलेलं आहे पीठ पीठ पूर्ण. आणि हे गरम असतानाच मैत्रिणींनो त्याला एकदम छान असं एकदम सॉफ्ट बनवून घ्यायचे, जेणेकरून आपल्या उकडीला उकडीचे जे मोदक आहे त्याला कुठेही चिरा पडणार नाही किंवा कुठेही भेगा जाणार नाही किंवा असे कर्कश होणार नाही, एकदम मस्त दिसायला दिसतील सुरेख एकदम. आता बघा ते गरम आहे, मला पण चटका बसतोय, पण ठीक आहे, आपल्याला ही तेच सगळी मेहनत आहे मोदकाच्या वेळेस. आता मी काय केलंय, एकदम मस्त मळून घेतलंय. थोडे थोडे चटके बसत होते, पण काय करायचंय, थोडंसं वाटीमध्ये गार पाणी घ्यायचंय आणि गार पाण्यात थोडा थोडा हात लावून मस्त मळून घ्यायचंय. आणि आपलं सारणही अगदी मस्त आणि रेडी आहे. आपल्याला ते थोडंसं थंड पण झालेलं आहे, लगेच मोदक बनवायला घ्यायचे आहेत, कारण ते मस्त गरम गरम पीठ आपलं मळून झालं की एकदम सॉफ्ट असं बनतं. आणि थोडंसं एक चमचा मी तूप घातलेला आहे, तुपामुळे कसं होतं एकदम सॉफ्ट आणि एकदम अशी लवचिकपणा येते पिठाला. आता हे उकडीचे मोदक प्रत्येक घराघरात बनवले जातात. आता त्याचसोबत आपल्या गणपती बाप्पांचे खूप फेमस आणि खूप आवडीचा पदार्थ आहे जो त्यांना पाहिजेच पाहिजे असतो, त्यामुळे प्रत्येक घरात हा पदार्थ बनला जातो. आता प्रत्येकाला पद्धत माहीत नसती. कुणी उकडीचे करतात तर कुणी तळणीचे करतात. तर तुम्हाला ही पद्धत एकदम सोपी आहे. तुम्ही या पद्धतीने जर बनवले तर खूप छान चवीलाही छान होतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. आता मी तुम्हाला इथे एक गोळा बनवून दाखवते त्याचा पेढा, की आपलं पीठ कसं मळलं गेलेलं आहे, एकदम सुंदर, एकदम मस्त. आणि बघा किती छान, एकदम त्याला कुठेही क्रॅक गेलेली नाहीये, म्हणजे आपलं पीठ खूप छान बनलेलं आहे. बघू शकता. त्याला मी अजून दोन मिनटं चांगलं आणखीन मळून घेणार आहे, कारण तुम्ही हे पीठ जेवढं छान मळताल तेवढं तुमचं मोदक फुटणार नाही, तुटणार नाही किंवा क्रॅक्स जाणार नाही. आता हे पीठ पूर्ण मस्त मळून झालेलं आहे, थंड पण झालेलं आहे. आता मी इथे मोदक बनवायला घेणार आहे. आता तुम्ही इथे तूप किंवा तेल लावू नका, कारण त्यामुळे मोदकाच्या पारीचा जो कलर असतो तो काळपट पडतो नंतर. त्यापेक्षा सरळ आपलं आहे तेच तांदळाचं पीठ लावून लावून मस्त अशी त्याची गोल पुरी लाटून हातानेच करून घ्यायची. आता मी इथे एकदम पातळ बनवणार आहे ती चपाती म्हणा किंवा ती लाटी म्हणा, कारण पातळ असेल तर ते जास्त वेळ लागत नाही उकडून घ्यायला. आता मी इथे <laughs> साच्यामध्ये ट्राय केलं पण ते काय मला जमलेलं नाही किंवा ते जमलंच नाही, ते फुट फुटायला लागलेलं. म्हटलं चला आपण हातानेच बनवू. आणि असं काही नव्हतं की एकवीस कळ्याच पाडायच्या किंवा बावीस किंवा कुणी अकराही पाडतं. आता मी जसे पडतील तशा बनवलेल्या आहेत. आता तुम्ही कळ्या मोजून कळ्या मोजू नका, कारण हाताने जेवढं प जेवढ्या कळ्या येतात तेवढ्याच मला ते जमलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे हा प पदार्थ मी पहिल्यांदाच बनवलेला आहे, त्यामुळे मला एकदम तरी त्या मानाने खूप छान बनलेला आहे. इतका खायला चविष्ट झालेला होता. आणि बघा असं अशा पद्धतीने आपण एकदम मस्त असा मोदक बनवून घेणार आहे. बघा दिसायलाही किती सुंदर दिसतंय. आणि सारण मी झाल्यानंतर झाकून ठेवलेलं होतं मैत्रिणींनो, ते मात्र लक्षात ठेवा, नाहीतर ते सारण कडक बनतं आणि मग एकदम ज्यावेळेस आपण मोदकात भरायला जातो ते असं एकदम सुट्टं सुट्टं होऊन जातं. त्यामुळे त्याला चिकट असं एकदम मऊ बनवून ठेवायचं असेल तर नंतर झाल्यानंतर झाकून ठेवायचं. आणि आपलं सारण खूप छान पण झालेलं होतं, चविष्ट. आता त्यामध्ये मी असं थोडं थोडं भरून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पाच्या पण तुम्हाला खूप खूप सु शुभेच्छा. आणि नंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं मस्त असं वाफून घ्यायचे आहेत. आता बघू शकता मी थोडीशी कलर येण्यासाठी मस्त अशी हळद टाकलेली आहे आणि त्याचा कलर इतका सुंदर झालेला आहे, बघू शकता.
किती सुंदर दिसत आहे आपले मोदक आणि त्याचसोबत छानही झालेले आहे. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.